नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता तीस एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव, पण किती? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की आता तीस एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव, पण किती? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर तीस एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर तीस एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि असं काय घडणार आहे तीस एप्रिल पर्यंत की ज्यामुळे आता तीस एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, चला जाणून घेऊया.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही साडेतीन वर्षाच्या निचांकी स्तरावरती म्हणजे साडे अकरा ते बारा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे. जाणकारांच्या मते सोयाबीनची ही जी बाजारभाव पातळी आहे याच्या खाली सोयाबीनचा बाजारभाव जागतिक सोयाबीन बाजारात दिसणार नाही. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही तीस एप्रिल पर्यंत जर बारा डॉलर प्रति बुशेल पार झाली तर आश्चर्य वाटायला नको. आणि या सकारात्मक परिवर्तनाचा बदल देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती होणार. सोबतच देशामध्ये सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव हा साडेतीन वर्षाखालच्या निचांकी स्तरावरती आहे आणि देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही तीस एप्रिल पर्यंत घटणार आहे. यामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के वाढताना दिसणार आहे. या वाढीमध्ये जर सोयाबीनची बाजारभाव पातळी तीस एप्रिल पर्यंत इथून कमीत कमी शंभर व जास्तीत जास्त दोनशे न वाढून जर सोयाबीनची बाजारभाव पातळी चार तीनशे ते चार सातशेच्या दरम्यान आली तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. अशा परिस्थितीमध्ये मग सोयाबीनची विक्री करण्याचा विचार करणाऱ्या माझ्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी माझा सल्ला आहे की चार हजार सहाशेचा भाव आपणास मिळाला की इथं पन्नास टक्के करा सोयाबीनची विक्री. त्यानंतर शे दोनशे व तीनशेची तेजी आली तर चार आठशे नऊशेच्या भावावर उर्वरित पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपल्याला शंभर टक्के फायदा. कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी येण्याची शक्यता अजिबात दिसत नाही. मग मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असेल हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.